श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण बघतोय महिमा अष्टविनायकाचा मधला गणपती ओझरचा विघ्नेश्वर. चला तर मग या गणपती मंदिरविषयी माहिती घेऊया. या गणपतीला विघ्नेश्वर म्हणून ओळखले जाते. विघ्न म्हणजे कार्यात येणारी बाधा आणि हर म्हणजे दूर करणारा. ओझरमधील श्री विघ्नहर हा अष्टविनायकांपैकी सर्वात श्रीमंत गणपती आहे, जो की ओझर हे कुकडी नदीच्या काठी वसलेले आहे. पुणे नाशिक रस्त्यावर जुन्नर तालुक्यातील हे देवस्थान नारायणगावपासून आठ किलोमीटर अंतरावर आहे. तसेच कुकडी नदीच्या काठीसुद्धा आहे. जवळचे रेल्वे स्टेशन पुणे. राजा अभिनंदनने त्रिलोकाधीश होण्यासाठी यज्ञ सुरू केला. यामुळे भयभीत झालेल्या इंद्राने या यज्ञात विघ्न आणण्यासाठी विघ्नासुर राक्षसाची उत्पत्ती केली व त्याला यज्ञात विघ्न आणण्यास सांगितले. त्याने एक पायरी पुढे जाऊन सर्वच यज्ञामध्ये विघ्न आणायला सुरुवात केली. यामुळे ऋषीमुनींनी विघ्नासुराचा बंदोबस्त करण्याची गणपतीला विनंती केली. गणपतीने पराभव केल्यानंतर विघ्नासुर गणपतीला शरण गेला. गणपतीने त्याला जेथे माझी पूजा केली जाते तेथे न येण्याच्या अटीवर सोडून दिले. विघ्नासुराने गणपतीला विनंती केली की तुमचे नाव घेण्याआधी माझे नाव भक्तगणांती घ्यावे व तुम्ही येथेच वास्तव्य करावे. विघ्नासुराची ही विनंती गणपतीने मान्य केली व तो या ठिकाणी विघ्नहर या नावाने वास्तव्य करू लागला. सतराशे पंच्याऐंशी मध्ये बाजीराव पेशव्यांचे भाऊ चिमाजी आप्पा यांनी हे देवळ बांधून त्यावर सोनेरी कळस चढविला. तसेच सर्व राक्षस यांनी एका रात्रीत ओझर गणपतीचे मंदिर बांधले होते. विघ्नहराच्या मंदिराच्या पुढे वीस फूट लांब सभागृह असून आतील गाभारा दहा बाय दहा फुटाचा आहे. मंदिराच्या कडेने मजबूत संरक्षक भिंत आहे. येथील पूर्वाभिमुख मूर्तीच्या कपाळावर, नाभीवर हिरे आहेत. भाद्रपद गणेश जयंतीला येथे चार दिवस मोठा उत्सव साजरा केला जातो. गणेशोत्सव व संकष्टी चतुर्थीला लोक दर्शन घ्यायला येतात. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. देवा तूची श्री गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासु अवधारी जोजी. याचाच अर्थ सर्व जगताचे आद्यकारण, सर्व वेदांचा कर्ता आणि निर्गुण, स्वयंप्रकाशी, आत्मरूपी आणि सकलमती प्रकाशू मंगलमूर्ती मोरया हे सर्व सृष्टीचे आराध्य दैवत. कोणत्याही शुभ प्रसंगाचा प्रारंभ श्री गजाननाच्या स्मरणानेच केला जातो. विघ्नासुर दैत्याचा संहार करणारे आणि संकटसमयी साऱ्या विघ्नांचे हरण करणारे हे दैवत आपल्या हृदय मंदिराच्या गाभाऱ्यात सदैव विराजमान असते, ते म्हणजे श्री गणेश. ओझरचे गणपती मंदिराचे आपण दर्शन घेऊया. या गणपतीला विघ्नेश्वर तसेच विघ्नहर असे सुद्धा म्हणतात. चला तर मग अशा प्रकारे ओझरच्या विघ्नेश्वराची ख्याती आहे. अष्टविनायकापैकी सर्वात श्रीमंत असलेल्या या गणपतीचे दर्शन आपण नक्कीच घेऊ. चला बाय.